माननीय श्री भागवत राजाराम झाल्टे महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित. नाशिक जिल्ह्यातील युवा शक्तीचा ज्वालामुखी समजले जाणारे, समाजहितासाठी झटणारे आणि युवकांमध्ये जागृती निर्माण करणारे माननीय भागवत राजाराम झाल्टे यांना 21 जून रोजी शिर्डी येथील शुभारंभ मंगल कार्यालयात एक भव्य दिव्य सोहळ्यात महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. भागवत झाल्टे यांनी अनेक मोरांना व पशुप्राण्यांना जीवदान दिले आहे. संकट काळात निस्वार्थीपणे धावून जाणारा व्यक्तिमत्व. युवा क्रांती संघटनेच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात राज्यातील व जिल्ह्यातील आलेल्या उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत ट्रॉफी, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन त्यांना गौरवण्यात आले. या सोहळ्यात युवा क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रवींद्र सूर्यवंशी साहेब तसेच जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील पदाधिकारी, युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय भागवत झाल्टे यांची नाशिक जिल्हा अध्यक्षपदावरून नुकतीच उत्तर महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्षपदावर नियुक्ती झाली आहे. ही निवड त्यांच्या कुशल संघटन कौशल्यामुळे, युवकांशी असलेल्या दृढ नात्यामुळे आणि समाजाच्या प्रत्येक घटकाशी सातत्याने केलेल्या कार्यामुळे झाली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली युवा क्रांतीस एक नवी दिशा मिळेल असा विश्वास संघटनेने व्यक्त केला आहे. सामाजिक न्याय, शिक्षण, बेरोजगारी, ग्रामीण प्रश्न अशा विविध विषयांवर माननीय झाल्टे यांनी आजवर गावातच नव्हे, तालुक्यातच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रभर सातत्याने काम केले आहे. त्यांनी आपल्या कार्यातून समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत झगडत आहेत. अनेक तरुणांना सामाजिक कार्यात सहभागी करून घेतले आहे. त्यांच्या या यशाबद्दल संजय दराडे, उपशहर प्रमुख, शिवसेना मनमाड यांनी माननीय भागवत झाल्टे यांचे विशेष अभिनंदन केले. आपण जसे आजपर्यंत समाजासाठी निस्वार्थी सेवा केली, तसेच पुढेही अधिक जोमाने कार्य करत राहा हीच अपेक्षा, असे त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात नमूद केले आहे. या सोहळ्याप्रसंगी माननीय कैलास चौधरी साहेब, तळोदा, नंदुरबार जिल्हा पोलीस उपनिरीक्षक देवीदास लाड साहेब तसेच माननीय रवींद्र सूर्यवंशी, राष्ट्रीय अध्यक्ष, राज्य व जिल्हास्तरीय युवा पदाधिकारी उपस्थित होते. माननीय भागवत झाल्टे यांचा हा सन्मान नाशिक जिल्ह्यासह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद क्षण ठरला आहे. युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारा हा पुरस्कार असून नवीन कार्यास त्यांना प्रेरणा देईल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे.
3 वर्षापासून ही लांब अशी घोडदौड करत एक 3 वर्षापूर्वी छोटासा वृक्ष लावलं होता पोलीस मित्र संघटना. आपल्याला आशीर्वचन देऊन निघून गेलेत. आमचे पोलीस सहकारी आले होते काळे साहेब, तेही या ठिकाणून निघून गेलेत. चौधरी साहेबांनी खूप.